हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही जाणार आहोत विरारला जीवदानी आईच्या दर्शनाला. आता भुवनला उठवतो. ए भुवन, उठ उठ, चल जायचं आहे ना आपल्याला. मग उठ ना पटकन. तर भुवन उठलेला आहे. आम्ही मस्त आंघोळ वगैरे करून निघू. मस्त गाडी बिडी धुवून झालेली आहे, पाहू शकता. अशा प्रकारे आता आम्ही निघालेले आहे. भुवन आता आलो गॅस पंपावर. गॅस भरत आहे. आता आम्ही आलो शिरसाड फाट्यावर नाश्ता घेण्यासाठी. बघू शकता, आता चालू झाले नाश्ता करायला.
चार घेतले.
वहिनीने बिल भरलंय. यांचं इकडे नाश्त्याचं काम चालू आहे बघा. हे विरारमध्ये नवीन ब्रिज झालेला आहे, तो चालू झालेला आहे, बघू शकता. खूप छान आहे.
गाईज, आम्ही पोचलेलो इथं. पार्किंगचा विचार बघूया.
इथं उतरायला लागेल आपल्याला.
फुल गर्दी आहे, फुल गर्दी, फुल गर्दी आहे. इतकी गर्दी आहे का सांगून फायदा नाही.
हॅलो गाईज, आता आम्ही पोचलोय जीवदानीच्या खाली. या दादा. पटापटा चालू आहे. आणि इकडे बघा, जीवदानी आईचं मंदिर. ओटी घेतलेली आहे, आता आम्ही चाललो. हे बघा,
एक साइड में हो जाइए, एक साइड में, एक साइड में हो जाइए.
चप्पल वगैरे ठेवायचे असेल तर इथे आहे सुविधा. आज भरपूर गर्दी आहे असं मला वाटतं. आता आम्हाला स्कॅन करणार आहे, तपासणार आहे काय आहे काय नाही. बघू शकता. पण ठाकरे खूप हसतो. चेकिंग वगैरे केली आमची. आणि चाललो आता वरती. हे चला, गर्दी आहे. पायथ्याशी दर्शन घेऊन पुढे चाल करणार आहोत आम्ही आता. जय जीवदानी आई, जय. काय झाला?
दम लागलाय.
दम लागला तुला? दम लागला का तुला? तुला यांना सगळ्यांना दम लागले आहे. हे आमचे सगळ्यांचे पुढं आहे.
फायनली पोचलो वरती. तुम्ही बघू शकता भुवन आमचा कसा पायऱ्या चढतो. शौचालय इकडे आहे. जाम घाम फुटले पायऱ्या चढून चढून.
फार दम पण लागलाय.
त्याला काय झालं का समजा नाही.
याला काय झालं काय समजत नाही.
बाब्यांच्या पोरींच्या बसतो येऊ. <laughs>
ये फंस गया सीएम।
हे चिटिंग आहे, प्लेन जागेवर चिपको, हे काढ. इथं इथं इथंशी इथंशी. जिवदानी आईचा दर्शन झालेलं आहे फायनली. आता आम्ही चाललो अर्नाळ्याला. आता अर्नाळ्यामध्ये प्रवेश केलेला आहे.
चप्पल का रे माझी? पण त्या सांगते मला नाही.
आता आलो मामाच्या वाडीत, पोचलो आम्ही. बघू शकता व्ह्यू. भाऊजी खुर्च्या टेबल आणल्यात आम्ही. हे बघा.
हे बघा, सगळं आम्ही चालवले बीचवर. वहिनी दिवाता घेऊन चालले, <laughs> लाणीला चालले समुद्रावर. हे बघा, टेबल घेतले हातामध्ये, बाकीचे पुढे आहेत. हे शौचालय पण आहे स्त्री पुरुष साठी. हे बघा, आमचा सेटअप आता इथे
तो काय, आता आम्ही चालले खेळायला.
ठेवायचा आहे, बघू शकता.
मग इथे बसा ना.
सेटअप झालेला आहे, आता खुर्च्या लावा पटापट.
आमचा सेटअप झालेला आहे, बघू शकता काही. हे बघा,
नाही, याच्यावर ठेवा ना आता. हे बघ, इथे बघ, इथे.
हे थंडा घे रे.
हे बघ, इथे बघ. तुम्ही गाणं मामा हा कधी मागे लागेल.
कसं वाटतंय बाहेर जेवायला?
कोणाला विचारते?
तुम्हाला विचारता हो, कसं वाटतं बाहेर जेवायला?
बोल ग. एकदम भारी.
मस्त वाटतं जरा, बघू शकता. हे मला भात द्या. बस,
बस का एवढा?
डालो डालो और
फोडना पडेगा आपको बापा.
बस बस.
बकरा.
कोणला यायचं असेल तर या, अजून आहे भरपूर.
नवरा लांब. तीन माणसं जेवतील. दादा येणार नाही का ग? गाडीत नाही.
काहीच यावेळी लाईफ खराब जेवता नाही बा, अख्खा खाली गेले. तुमच्यासाठी पण यावेळी ठेवलेलं नाही, चाटून पुटून खाते. हे बघा, तुम्ही डायरेक्ट डब्बा घेतले.
डायरेक्ट डब्बा घेतलाय नी. हे कोण? हा.
लाय खराब खाता गाई या दोघे पण.
आम्हाला मटण कमी पडलं तर आम्ही ढाल टाकले, मिक्स केले.
हा ना, हे बघा, हे बघा, तुम्हाला खोटा वाटत
लपून लपून
लपून लपून खाता गाईज. आता काय बोलायचं?
जाते का तिकडे?
ही पण लय हसत मनातले मनात.
आमची गँग आता पुढे गेलेली आहे. हे अण्णा लावले धंद्याला, खुर्च्या उचलाला. सगळ्यांचा बसून काम झालेला आहे. चला लवकर, पटापट पटापट पटापट. पुढे गँग पण गेलेली आहे. काय थांबाचा विषयच नाही. चला गाईज, घरी.
आम्ही आता खाऊन पिऊन एन्जॉय केलेला आहे ना. आता चाललो आम्ही ताईच्या घरी.
घरी लवकर.
आणि काय खुराचा आहे तुमचा?
तगर.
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 नेवाली, यांची नेवाली खुराची आहे ना, यांची तगर खुराची आहे.
कुणाची आहे? लवकर या पिशव्या घेऊन.
ना यांना भांडी बिंडी वाटायला सांगा.
त्यांचा तोच काम आहे बाबा.
ना यांना बॅट बॉल खेळायला सांगा.
ये झालं आता फुल टाईट.
हे चक्क, हे चक्क झाला गाईज बघा, हे चक्क झालं नाही तशा खाऊन पिऊन.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
या आमचं भाभी, आशा भाभी.
तर चला, आम्ही सामान पॅक करून निघतो. Bye bye. तर गाईज, आता आलो वाडीत. बघा, दगड खुराला बोलावले आम्हाला. काही पण काम लावतात. ही ड्रेसिंग आहे आमची. हे बघा, खावताना तवरा काढताना पण लगेच. हे बघा. काय रे प्रेम, तुला काय बोलायचं आहे?
आता काय बोलावं, खायला लागतं तसंच करायला लागतं.
करायला लागतं नाही का प्रेम?
हे लय खतरनाक आहे, खुरत नाही काय नाही.
आमची मोठी बाबा ही बघ, एक मोठा माणूस बोलवलंय.
हे ह्यो एक मोठा माणूस आहे बघा.
जाम खुडतोय. 4 किलो तगर एकटी.
तुझं नाव काय? काय नाव आहे? विलुचका, विलुचका छंदे भोईर. हे बघा, माझे पाय घे.
तगर खुड सांग आता.
बघा. आता तगड खुड तू पण. हा, चालेल ना? खुडशील ना आता तगड? हा, मग खुर. तर गाईज, आपण ब्लॉग एंड नाही केला म्हणून घरी आलो, खूप थकलेलो आणि ट्रॅफिकमध्ये तर जामच म्हणजे जामच वैतागलेलो मी. आता आंघोळ वगैरे केली, जेवण वगैरे केला. तर आपला ब्लॉग येईल उद्या, नक्की बघा.